हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज सोळा एप्रिल वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. तर ही चतुर्थी तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून विधिवत गणपती बाप्पांची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा यांना अनेक जण विघ्नहर्ता आणि सुखकर्ता असं सुद्धा म्हणत असतात आणि आपल्या हिंदू धर्मात गणेशाला प्रथम पूजनीय मानलं जातं आणि म्हणून कोणतंही शुभ कार्य सुरू करण्याआधी त्यांची पूजाही केली जाते, जेणेकरून शुभ कार्यामध्ये कोणतंही विघ्न, संकट, अडथळे येऊ नये. गणपती बाप्पा हे बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जातात. तर अशा या गणपती बाप्पांना अडथळे दूर करणारा आणि नशीब आणणारा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तसेच गणपती बाप्पांना कला विज्ञानाचे संरक्षक असं म्हटलं जातं. तसेच बुद्धी आणि शहाणपणाचे दैवता सुद्धा म्हणून ओळखलं जातं. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता म्हणून ओळखले जातात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी असे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज भालचंद्र संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरात आणा या झाडाचं एक पान, त्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. बुधवार जो आहे तर तो साक्षात गणपती बाप्पा यांना समर्पित आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. आणि जेव्हा असा दुर्मिळ योग निर्माण होतो तेव्हा त्या योगावरती आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तो तुम्हाला मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. तर जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर तेव्हापासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता, म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर तुम्हाला या झाडाचे पान जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, आता प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करत असतो. पण कधी कधी आपले कितीही प्रयत्न केले तरीही, कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही.
जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतील तर आपल्या कष्टाला आणि मेहनतीला हवं तसं फळ जे आहे तर ते मिळत नाही आणि म्हणून आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होत नाही. तर मग आता तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, कर्जमुक्ती असेल किंवा एखादं नवीन घर घेण्याबद्दलची असेल किंवा जमीन खरेदी करण्याबद्दल असेल, गाडी घेण्याबद्दल असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे तर तो शत्रूंचा दोष नष्ट होण्याबद्दल असेल, जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही झाडं सांगितली जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. तर या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशिष्ट तिथींवरती आपण या झाडाच्या संबंधित काही उपाय करतो तेव्हा ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होऊन आपल्या आयुष्यातील संपूर्ण अडथळे दूर होतात. तर असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. जास्वंदाची फुलं ही गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. तर इतकं हे जास्वंदाचं पान बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर या जास्वंदाच्या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पांचा वास असतो, तसेच देवी लक्ष्मी सुद्धा या झाडामध्ये वास करते. जेव्हा आपण या जास्वंदाचं एखादं एखादं फूल जे आहे तर ते गणपती बाप्पांना मनोभावे अर्पण करतो तेव्हा आपल्या मनातील सगळ्या इच्छा या पूर्ण होत असतात. इतकं महत्व या झाडाच्या फुलांना आणि पानांना दिलं जातं आणि म्हणूनच आजच्या दिवशी आपल्याला जास्वंदाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे. आता पान घेताना चांगलं पाहून घ्या, कुठेही डागाळलेलं किंवा खराब झालेलं असं पान घेऊ नका. एक चांगलं पाहून तुम्हाला पान घ्यायचं आहे. सोबतच एक झाडाची काडी सुद्धा घ्यायची आहे आणि त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरासमोर घेऊन यायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ धुवून हे पान घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकुवामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध किंवा पेस्ट तयार करायची आहे आणि त्याच झाडाची काडी जी तुम्ही घेतलेली आहे तर त्या काडीने त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. अगदी थोडक्यात म्हणजे एक दोन शब्दांमध्ये तुमची इच्छा तुम्ही लिहू शकता. जसं की नोकरी मिळवण्याबद्दल असेल तर नोकरी प्राप्ती असं लिहायचं आहे, कर्जमुक्तीबद्दल असेल तर कर्जमुक्ती असं लिहायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. तीन दल किंवा पाच दल असणाऱ्या अशा एकवीस दुर्वांची जोडी तुम्हाला घ्यायची आहे. एक लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू टाकून त्याच्या तुम्हाला लाल पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत आणि या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या घरात तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. त्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर जी इच्छा तुम्ही या पानावरती लिहिलेली असेल तर ते पान तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे.
या पानावरती तुम्हाला एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि लाल जास्वंदाचं फूल जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला या पानावरती अर्पण करायचं आहे. यानंतर अकरा खंड तांदूळ जे तुम्ही घेतलेले आहेत, ज्या अक्षदा आपण एका वाटीमध्ये घेतलेल्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्यातील एक अक्षदा तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे, म्हणजे एक तांदूळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि इदम अक्षदम ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि ती अक्षदा तुम्हाला या पानावरती ठेवायची आहे. त्यानंतर पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा आहे, इदम अक्षदम ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे, दुसरा तांदूळ तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि अशा पद्धतीने अकरा वेळेला हा मंत्र म्हणून अकरा तांदूळाचे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, त्याची फलश्रुती सुद्धा जी आहे तर त्याचं सुद्धा पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळेला ओम गणगणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून जी काही तुमची इच्छा आहे पानावरती दिलेली तर ती तुम्हाला पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान बाप्पांसमोर ठेवायचं आहे, दिवा सुद्धा तुम्ही चालू ठेवायचा आहे आणि यानंतर सायंकाळी पाच वाजल्यानंतर काय करायचं आहे तर बाप्पांसमोरून हे पान तुम्हाला उचलायचं आहे. त्या पानावरती ज्या एकवीस दुर्वा तुम्ही बाप्पांना अर्पण केलेल्या होत्या तर त्या पानावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि जास्वंदाचं फूल हे तुम्हाला ठेवायचं आहे आणि अकरा अक्षदा ज्या आहेत तर त्या सुद्धा पानावरती ठेवायच्या आहेत आणि हे सगळं तुम्हाला गुंडाळून घ्यायचं आहे. एक धागा त्याला बांधायचा आहे म्हणजे अक्षदा खाली पडणार नाहीत. आणि यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी अगदी भक्तिभावाने मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय तुम्ही आज चतुर्थीला करायचा आहे, नक्की करून पहा. अतिशय दुर्मिळ योग जो आहे तर तो आज निर्माण झालेला आहे आणि असे जे योग आहेत तर ते वारंवार येत नाहीत आणि म्हणून या योगाचा आपण फायदा जो आहे तर तो करून घेतला पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्ही हा उपाय अजिबात करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर मुलं किंवा सदस्य जे आहेत तर ते घरातील हा उपाय करू शकतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.